महेश स्वामी जंगम यांचा स्तुत्य उपक्रम. Raigad O V News. राजमाता जिजाऊ भागजी यांचा प्रकट दिन बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचा राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. त्यांचे वडील लखोजी जाधव हे पराक्रमी सरदार होते आणि आई म्हाळसाबाई जाधव यांनी त्यांना योग्य संस्कार दिले. बालपणापासूनच जिजाऊंना पराक्रम, स्वाभिमान आणि मातृभूमीचे धडे मिळाले. सन सोळाशे पाच मध्ये जिजाबाईंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. जिजाबाई यांच्या शौर्याने दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. राजमाता या छत्रपती शिवाजी महाराज यांची शिक्षिका होत्या. त्यांचे मुख्य कर्तव्य आणि कार्य हे आपल्या मुलाला एक उत्तम नेता, शासन आणि योद्धा बनविले होते. शिवाजी महाराजांना बालपणापासूनच शौर्य, युद्ध कला व राष्ट्रप्रेमाची शिकवण दिली. हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी राजे यांना देव, देश, धर्म, संस्कार देऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केले. स्वराज्यमधील रयतेच्या मासाहेब होत्या. जर राजमाता जिजाऊ मासाहेब जन्माला आल्या नसत्या तर इतिहास पाहता आपली अवस्था काय झाली असती ते सांगता येत नाही. हे शूर विचार मनात घेऊन गेली चौतीस वर्ष सातत्याने श्री महेश स्वामी जंगम तसे रोहा हे आपल्या गावातील शिवस्मारकात जाऊन राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मानवंदना देऊन श्री रायगड पायथ्याजवळ राजमाता जिजाऊ साहेब यांना मानवंदना देतात, पूजा आरती करतात. शिवभक्त हीच माझी शक्ती या विचाराने ते कार्य करत असतात. राजा शिवछत्रपती यांच्या मातोश्री जिजाऊ चारशे सत्ताविसावी जयंती उत्सव किल्ले श्री रायगड पायथा पाचाड येथे मानवंदना. अशा शिवप्रेमी भक्ताला महेश स्वामी जंगम यांना मानाचा मुजरा.
पक्का बोल आता. थोडीशी माहिती आहे सर.
हे बघा, माझं नाव रमेश गायकवाड.
आपलं नाव? रमेश.
गायकवाड, पाचाडी.
कुठलं गाव आपलं? पाचाडमधलंच.
हां, इथे म्हणजे ह्या रांगोळ्या वगैरे काढल्यात, याचं कारण की
ओम नमः शिवाय.
शाहू साहेबांचा लास्टचा श्वास इथे गेला, म्हणजे पुतळाबाईच्या घरामध्ये.
पुतळा पाहिजे.
तर इथे हा हे दुर्गमित्र मंडळ जे आहे ना, हे दरवर्षी आज आठ ते नऊ वर्षे या ठिकाणी चुडा भरण्याचं काम करतात.
हां
सवासणी असतात, सवास फक्त जेंट्स वगैरे सगळे खाली, बाकी सवाशीन वगैरे असतात, चपल्या वगैरे सगळे तिकडे बाहेर असतात.
हां हां हं.
आणि मग इथं हा कार्यक्रम चुडा भरण्याचा होतो.
आणि मग राजमातेचं राजमहल कुठलं नक्की?
ते ते हां ते आणि सदर एक तिकडे आहे, पण ती गवतामध्ये.
तेच नक्की.
कारण आमचे हे स्थानिक लोक जे आहेत ना, ते ज्यावेळेस तिकडे मूर्ती दिवस तो साजरी काढला जातो ना, तर पालखी येते, तर ती पालखी आली तर तिथेच पालखी ठेवून मग पूजा वगैरे करतात.
हं. हां. आजही तुमच्या गावातली म्हणजे झोलाई आणि सोमजाई अशा दोन दैवतांच्या पालख्या राजमाता जिजाऊला भेटायला येतात.
हा.
गेले अडतीस वर्ष तिथीवारी राजमातेंची जयंती उत्सवानिमित्त आम्ही येत असतो.
हो. बरोबर.
आमचं उद्दिष्ट शिवभक्ती हेच आमचं ध्येय.
हो, बरोबर.
त्यामुळं कुठेही काही होत असताना प्रत्येक गोष्टी आवर्जून लक्षात ठेवणं आणि येणं, कारण जर छत्रपती शिवाजीराजे जन्माला यायच्या अगोदर जो हा नंगानाच चालला होता हा थांबवणं गरजेचं आहे. आणि ते थांबवण्याची शक्ती कुणा देते? अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासूर मर्दाना लागुनी.
बरोबर.
अशा प्रकारे देवदेवतांच्या कृपाशारी राजमातांचा जन्म सिंदखेड राजामध्ये झाला.
हो हो.
शहाजी राजांचा जन्म नंतर छत्रपती शिवाजी राजांचं बाळपण आणि स्वराज्य निर्माण केलं तेव्हा त्या राजमातेला ह्या रायगडावर हवा सहन होत नव्हती. तेव्हा राजांनी या पाचाडी येथे राजमाता जिजाऊंसाठी म्हणजे आपल्या मासाहेबांसाठी, ही मासाहेब राज <clears throat> Chhatrapati Shivaji राजांची नव्हती तर संपूर्ण रयतेंची ती काय होती, मातोश्री होती.
बरोबर. हो, त्यांची
आणि या मातोश्रीला वंदन करण्यासाठी आम्ही गेले अडतीस वर्ष सलग येत आहोत. स्वाभिमानानं सांगणं गरजेचं आहे. आज ज्या सिंदखेड राजाची जी मुलगी आहे, आजही चार साडेचारशे वर्षापूर्वीचा काल म्हटला तर सिंदखेडची आज बरेचशा बस येत आहेत.
बरोबर. हो हो.
कशाला?
हो,
तर आमच्या माहेरवासनीला भेटायला.
भेटायला.
तुम्ही जो काल कार्यक्रम केला ना चुडा भरण्याचा, चुडा अर्पण करण्याचा, साडी चोळी अर्पण करण्याचा, ते सिंदखेडचे लोक येत आहेत. पण आज कधी आपल्या ह्या रायगड जिल्ह्यामध्ये राहून आज आपल्याकडे इथं दुर्लक्ष होत जात आहे.
ठीक आहे, हो. बरोबर. ही लोक आदरून येतात.
त्यांना कळतंय की सिंदखेड राजाचं नाव रायगडामध्ये कशा प्रकारचे, रायगडामध्ये अख्ख्या विश्वामध्ये ज्यांनी जागृत ठेवलं ती राजमाता जिजाऊ माता.
बरोबर.
जय शिवराय.
हा.
ते कोरलेले आहेत, याचा अर्थ काय माहिती का? जो आता तुम्हाला दिसतोय बघा, हा जो दगड इथे आहे अशाच प्रकारचा दगड इथे कोरलेला गेलेला आहे. याच्यामध्ये दगड लावला का तो दगड असा सरकत पण नव्हता कुठे आणि काही जात पण नव्हता. आज जसे आपण विटेला काय करतो माहिती आहे ना, सिमेंटने बांधतोय, तरी पण ती एक हात मारला तर तुटून जाईल. पण पण छत्रपती शिवाजीराजे ते असता पण कौशल्य पाहिलं तर हे तुम्ही असं हलवू शकत नाही. ऊन वारा पाऊस आज कित्येक वर्ष झाली तरी येथे कुठे गवत दिसतंय का? प्लेन जागेवरती गवत दिसत नाही. पण आज बरेचशी तुटफूट झाले असल्या कारणाने आज आपल्याला ही झाडी वाढलेली दिसते पूर्ण. आणि प्रत्येक विहिरीला एक स्वतःचं काय अस्तित्व निर्माण करून दिलं होतं छत्रपती शिवाजींनी. कारण देव, देश आणि धर्म या कार्यामध्ये छत्रपती शिवाजींनी ह्या विहिरीमध्ये असणारे जलदेवता, त्याचं पूजनही तेवढ्या धर्तीने केलं जाईल. ज्या मंदिरात जायचं आहे त्या मंदिरात वाकूनच गेलं पाहिजे. आणि अशी परंपरा छत्रपती शिवाजीराजांनी ठेवली. ज्या अर्थी आपण ह्या विहिरीमध्ये पाणी आणण्यासाठी उतरतोय तेव्हा आपण असं ताट मांडून नाही जात, असं वाकून जातोय. बघा, याची प्रचिती इथे तुम्हाला बघायला मिळते. हे बघा, इथून आपण जातोय, वाकूनच जातोय, पाणी आणतोय, पाणी भरतोय. पुन्हा सुद्धा वरती चढताना ही महिरूपी केलेली आहे. याचा अर्थ विहीर जरी असलं तरी एक घर आहे, याचं अस्तित्व छत्रपती शिवाजीराजांनी त्यावेळेला दाखवून दिलंय. पण आज आपण ही संस्कृती कुठेतरी विसरलोय याची जाणीव होते. म्हणून छत्रपती शिवाजीराजांचे विचार अंमलात आणायचं असेल तर छत्रपती शिवाजीराजे फिरून नाही तर डोक्यात शिरून घेतले पाहिजेत, तरच आपल्या छत्रपती शिवाजीराजांच्या अनेक कलाकौशल्यांचा इतिहास समजेल.
हिचं महत्व, हिला टक्क्याची विहीर म्हणतात.
आता आपण राजमाता जिजाऊ यांच्या वाड्यातील असणारी ही जी टक्क्याची विहीर आहे, या विहिरीमध्ये आम्ही इथे आलेलो आहोत. आज बघितलं तर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचं बांधकाम विभागातील कौशल्य किती पूर्णत्वाला आहे. ही विहीर आहे, आजही बघू शकताय. विहिरीमध्ये थोडंफार पाणी कमी आहे. संवर्धनवाले प्रत्येक वेळेला करतात का संवर्धन इकडे?
गवत कापायचा.
ही आपल्याला शोधून काढावं लागेल थोडीशी. काय रे? ही बघ,
हम्म.
कदाचित साफ करावं लागेल थोडंसं.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.